खसखसीने खूप छान चव येते. त्याच्यानंतर आपल्याला सुगंध येण्यासाठी, आपल्याला छान असा वास येण्यासाठी आपण वेलची पावडर टाकतो.
वेलची पावडर पण टाकली त्याच्यामध्ये सुगंध येण्यासाठी. बघताय मस्तपैकी सार पण तयार झाले ते. मगाशी पण
सुरुवात केली, एक ट्रायल मारली की बाबा बघू गिराक येतील की नाही येतील. एक आवड होती मला मोदकाची पहिल्यापासून की Modak बनवूया आणि बिझनेसमध्ये पडूया. पण आता या मोदकाची चव सर्वांना इतकी आवडले की मला खूप मोदकांची ऑर्डर येते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि मित्रांनो आज मी तुमच्याकडे एक स्पेशल ब्लॉग घेऊन आलो आहे. स्पेशल म्हणजे थोड्याच दिवसांनी आपल्या इथं गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि तशी सर्वच की तयारीसुद्धा चालू आहे. मित्रांनो, Ganpati Bappa म्हटलं की आपल्याला आठवण येते ती मोदकांची. तर मोदकांचाच एक मस्तपैकी व्हिडिओ तुम्हाला, जे मी दररोज म्हणजे प्रत्येक वेळेस Modak खातो, मस्त एकदम भारी वगैरे लागतात, तर तेच Modak आज तुमच्यापर्यंत पोचवायचे आहेत मला. सो मी आत्ता आलो आहे आपल्या गावामध्ये, आपला कुणाल दादा आहे, आपला मित्र आहे, त्यांच्या घरी. तर त्यांचे फॅमिलीमध्ये सर्व Modak वगैरे एवढे भारी बनवतात. मी तर
Modak, पुरणपोळी.
प्रत्येक दिवशी म्हणजे ज्या दिवशी आमच्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये आरती असते तेव्हा ते आम्ही Modak खातच असो. तीच चव मी तुमच्याकडे पोचवणार आहे. सो चला जाऊया, आता बघूया कसे ते Modak बनवतात. आणि तुम्हाला जर लागले Modak तर नक्की तुम्ही इथे कॉल करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबरसुद्धा दिले छाया मढवी म्हणून, आणि आपल्या डिस्प्लेला पण देतोय तो नंबर. सो चला कसे Modak बनवतात ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर इथे मित्रांनो मयुरी वहिनी आहेत, ज्या आपल्याला खोबऱ्याचा किस कसा काढायचा वगैरे, त्यांच्याकडे स्पेशल अशी मशीन आहे बघा. आपण पूर्वी मोरवीने किंवा विलीने असा तो किस करायचो, तर आता त्यांच्याकडे स्पेशल अशी मशीन आहे. तर कसा करतात ते तुम्हाला दाखवतील.
हे बघा, स्पेशल जशी मोदकाची ऑर्डर असते ना तसा तो जास्त जेवढी क्वांटिटी असते तेवढी. हे बघा, हे कितीही नारळ असले तरी फरक नाही, मशीन आपली व्यवस्थित काम करते. बघताय बारीक बारीक पूर्ण किस तयार होते तो. हे बघा, तर असा किस खोबऱ्याचा किस तयार झाला आपला पूर्णपणे बारीक एकदम मस्त. तर असा आपला खोबऱ्याचा किस पूर्णपणे तयार झालाय. चला तर मित्रांनो, आता बघताय आपल्या ज्या मोदकामधली जी मटेरियल आहे, म्हणजे आम्ही सोय बोलतो त्याला, आणि ती बनवतात आता. चाहे ते टाकतात आता, ते काय काय टाकतात ते,
तीळ
एक चिमच तीळ आणि
आणि खसखस,
खसखस,
आणि खसखसीने खूप छान चव येते. त्याच्यानंतर आपल्याला सुगंध येण्यासाठी, आपल्याला छान असा वास येण्यासाठी आपण वेलची पावडर टाकतो.
वेलची पावडर पण टाकली त्याच्यामध्ये सुगंध येण्यासाठी. बघताय मस्तपैकी सार पण तयार झाले ते.
गुळाचा सुगंध सुटला.
मगाशी खोबरं आणि गूळ पहिलाच ऑलरेडी तयार करून ठेवलं होतं. हे बघा, तुम्ही सारण पण बघू शकता मस्तपैकी तयार झालंय. ऑलमोस्ट सुगंध तर भारीच सुटलाय, म्हणजे Modak तर एकदम भारीच होतील आपले. हे बघा, तरी ताई किती वेळ हे सारण तयार शिजवत ठेवायला लागेल म्हणजे तयार व्हायला?
15 ते 20 मिनिटं.
15 ते 20 मिनिटामध्ये आपलं पूर्ण सारण.
ते चांगली खरपूस भाजून घेतली ना मग ती चांगली शिजते, तिला खरपूस वास येतो आणि चवीला चांगली लागते.
हां, म्हणजे एकदम तंतोतंत भाजून ते एकदम मटेरियल तयार केलं जाते. हे बघा, आता तर एकदम भारी सुगंध सुटलाय, माझ्या तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय. हे बघा, तर ते शिजू दे 15 मिनिटं, तोपर्यंत आपला सारण पूर्णपणे तयार होईल.
तर आता आपल्याला मोदकाचं पीठ बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला उकळते बोलतो आम्ही त्याला. हे बघा, त्याच्यामध्ये तूप टाकतायत. ते तूप आहे, हे साजूक तूप आहे ना ताई?
हो, चालेल.
साजूक तूप त्याच्यामध्ये टाकले. हे बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध एक वाटी किंवा अर्धा वाटी
आणि थोडंसं चवीपुरतं मीठ.
आणि चवीपुरते मीठ. हे बघा, मोदकाचं पीठ तयार करतोय आपण आता हे. आता हे त्याच्यामध्ये पीठ टाकतो आपण. जवळजवळ 21 मोदकांचं हे पीठ आहे.
21 मोदकांचं पीठ आहे. परत घे.
तर मगाशी आपण जे पीठ तयार केलं होतं मोदकांचं, ते पूर्णपणे आता थंड होऊन त्याला मळून वगैरे व्यवस्थित त्याचे
पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचं.
पूर्ण एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे त्याला. तर समोर आपले छायाताई आहेत, ते पूर्णपणे आपल्याला दाखवतात कसं करायचं ते.
नमस्कार.
तर जे आपण मगाशी पीठ तयार केलं होतं ते प्रेस करण्यासाठी एक विशेष असा साधन सुद्धा आहे बघा, प्रेस मशीन त्यांच्याकडं, म्हणजे जेणेकरून पटकन होते, म्हणजे कितीही मोदकांची ऑर्डर असली तरी काही प्रॉब्लेम नाही. हे बघा,
ते सारण ना कशात तरी काढून दे.
एकदम मस्त प्रेस होतात त्याच्यामध्ये. तर Modak बनायला सुरुवात केली. हे बघा,
बनव.
सो मोदकाचा आकार एकदम प्रॉपर झालेला आहे आणि बघताय एक पहिला Modak तर आपला तयार झाला आहे. सो भरपूर मोठा असा Modak आहे, जे साईज पण मोठे आहे बघा. हां, असा एक Modak आपला तयार झालेला आहे. सो ऑलमोस्ट त्यांची सर्व फॅमिली एकत्र हे वर्क करतात. बघता सगळ्या वहिनीचा वगैरे सर्व मदत करतायत. इकडे पण Modak बनवायला सुरुवात केली आहे. बघता प्रॉपर एकदम आपला गणपती बाप्पाला नैवेद्य जसं आपण दाखवतो तसं प्रॉपर Modak तयार झाला आहे बघा. ऑलमोस्ट सर्व त्यांची फॅमिली एकत्र राहून पूर्ण असा वर्क करतात आणि Modak तयार करतात. सो आता सर आपल्याला 21 Modak बनवायचे आहेत. हे बघा.
तर आता ऑलमोस्ट आपले Modak रेडी झालेले आहेत.
Modak रेडी.
तर आता हे उकडीसाठी ठेवायचे आहेत. पाणी तर गरम झालंय. हे बघा, आता ukdiche Modak उकडीसाठी ठेवलेत. हे किती वेळ ठेवावं लागेल?
20 मिनिटं.
तर कमीत कमी 20 मिनटं हे ukdiche Modak ठेवायचे आहेत. तर तोपर्यंत तयार होत आहेत, तोपर्यंत मी ताईशी बोलतोय. ताई, आपला हा Modak म्हणजे कधीपासून तुला आवड तयार झाली की Modak बनवायचे वगैरे?
मी लॉकडाऊन नंतर सुरुवात केली. एक ट्रायल मारली की बाबा बघू गिराक येतील की नाही येतील. एक आवड होती मला मोदकाची पहिल्यापासून की Modak बनवूया आणि बिझनेसमध्ये पडूया.
हां.
पण आता या मोदकाची चव सर्वांना इतकी आवडले की मला खूप मोदकांची ऑर्डर येते.
हां, तर हो हो. तर माझा एक मी मित्रांनो, मी तुम्हाला किस्सा सांगतोय का मी आपल्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये जातो दरवेळेस, तर तिथे आरती झाल्यानंतर एक नैवेद्य आरती असते किंवा जेवण असते, त्याच्यामध्ये ताईंचा एक दिवस Modak होता, म्हणजे Modak आणलेले त्यांनी. तर मी एक Modak प्रसाद म्हणून खाल्लेला, तर तो मला एवढा आवडला, तर मला असं वाटलेलं की मला अजून भेटावा. तर योगायोगाने माझ्यात असा किस्सा घडलेला की माझा मित्रसुद्धा माझ्यासोबत होता, विशाल, जो जो नेहमी असतो, त्याच्याकडे 2 Modak आले. 2 Modak मधला एक Modak अजून एक मला भेटला, हे 2 Modak झाले. आणि नंतर शेवटी ताई आलेली मला वाटतं नैवेद्य आरती घेऊन, त्याच्यामध्ये पण Modak होता, तो पण मला भेटला. म्हणजे एकूण 3 Modak भेटले. म्हणजे त्या दिवशी मी जेवलोच नाही, म्हणजे एवढे भारी Modak होते ना का, आणि ते साईज पण मोठे, खरं सांगतोय. म्हणजे जे 3 Modak खाल्ले ना त्याशी मी जेवलो पण नाही, एवढं मस्त भारी Modak लागलेले. तर मस्त मोदकाची चव वगैरे आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्की त्यांचा मी नंबर आणि ॲड्रेस आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, आणि साईडला जर आपल्या डिस्प्लेला पण देतो जर नंबर वगैरे, तर नक्की तुम्ही ट्राय करा एकदा. आणि मला तर चव आवडली, तर तुम्हाला आपल्या ताईंची चव कशी आवडते ती मोदकांची नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तोपर्यंत आपले Modak तर तयारच होत आहेत. तर चला, तर 20 मिनटं झालेत मित्रांनो. तर हे बघा ऑलमोस्ट आपले Modak तयार झालेत. हे बघा, ukdiche Modak ऑलमोस्ट आपले तयारच झालेत. हे बघा मोठे साईजला पण मोठे आहेत. तर Modak आपले आता तयार झाले आहेत, आता पॅकिंग करायचे आहेत आपल्याला. तुम्हाला मस्तपैकी पॅकिंग वगैरे करून भेटतील Modak. हे बघा लंबोदर Modak आणि पुरणपोळी, म्हणजे पुरणपोळी पण भेटतात त्यांच्याकडे. तर बघताय बॉक्सवर छाया मढवी नंबर पण दिलाय, तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्की कॉल करून तुम्ही सांगू शकता. आणि जर तुम्हाला घ्यायला यायचं असेल तर खाली ॲड्रेस पण दिलाय, divakoliwada यामाहा सर्व्हिस सेंटरच्या मागे, सेक्टर 9 ऐरोली, navimumbai हा पूर्ण त्यांचा पत्ता आहे. तर नक्की भेट द्या मित्रांनो. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर्स वगैरे सर्व देतो. सो आपले आता Modak रेडी आहेत, जे आपल्याला ग्राहकासाठी किंवा भेटवस्तू तुम्हाला द्यायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हा आपला पूर्ण बॉक्स रेडी आहे, हा बघा.
तर मित्रांनो बघताय मी आता मस्तपैकी Modak झालेत आणि पहिला मलाच दिलेत, दोन Modak दिलेत डायरेक्ट, म्हणजे मला तर लय आवडतात दोन Modak. आता खाऊया आपण आणि बघूया मस्तपैकी कसे टेस्ट झाले ते. सो चला, वा मस्तच झाले मस्तपैकी Modak, मला तर लय आवडले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. सो चला.